नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तर बनवलेले आहे हरभरा डाळची भाजी. तर त्यासाठी इथे हरभरा डाळ 2 तास पाण्यात भिजत ठेवली होती. 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे लांब चिरून घेतलेले आहे. 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आणि 10 ते 12 लसूणचा पाकळ्या घेतलेला आहे. कुकरमध्येच ही भाजी बनवायची आहे, त्यामुळे कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये चिरलेले कांदे टाकायचे आहे. कांदेसुद्धा 3 ते 4 मिनिटापर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदे लवकर परतून होतील. त्यामध्ये चिमूटभर हिंगसुद्धा टाकायचं आहे. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे, जास्त काही मेहनत लागत नाही. कांदे परतून होतात तोपर्यंत इथे लसूणसुद्धा मी ठेचून घेतलेला आहे. 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, ते खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेले आहे. आता हे कांडलेलं लसूण आहे ते कांद्यांमध्ये टाकायचं आहे. कांदेसुद्धा बऱ्याचपैकी परतून झालेला आहे, रंगसुद्धा बदललेला आहे आणि मऊसूत झालेले आहे. आता लसूणची पेस्टसुद्धा 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायची आहे. बाजूला मी इथं 1.5 ग्लाससारखं पाणी घेतलेलं आहे, जे गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार करायचं आहे. इथे मी भाकरीसोबत बनवणार होते म्हणून थोडीशी पातळच बनवलेली आहे. आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. ते सुद्धा परतून घेतलं की त्यामध्ये जी भिजवलेली चणा डाळ होती ती टाकलेली आहे. चणा डाळसुद्धा परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धी चमचेसारखी धने पावडर टाकलेलं आहे. आता धने पावडर टाकून मिक्स करून झाल्यानंतर गरम पाणी टाकलेलं आहे. तर गरम पाणी मी आधी थोडंसंच टाकलेलं आहे आणि त्यानंतर दाण्याचं कूट टाकलेलं आहे, म्हणजे जे मसाले आहे ते करपणार नाही. आणि दाण्याचं कूटसुद्धा छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आवश्यकनुसार पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर मिक्स करून उकड येऊ द्यायचे आहे. उकड आली की कुकरचं झाकण लावायचं आहे आणि 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि एका बाजूला मी भाकरसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर झटपट असा स्वयंपाक तयार होतो आणि जास्त काही मेहनत लागत नाही. तुम्ही बघू शकता की भाजीला तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये ही भाजी आणि भाकर मी सर्व करून घेते. तुम्हाला आजचा कुकिंग ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.